नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना, निपाणी राष्ट्रीय auto rickshaw taxi bus transport, New Delhi संलग्न कर्नाटक राज्य, उत्तर कर्नाटक यांच्या वतीने आज बुधवार दिनांक 17/9/2025 रोजी वाहन चालक दिवस, ड्रायव्हर्स डे अगदी मोठ्या उत्साहात साजरा झाला. आज रिक्षा संघटनेच्या वतीने सायंकाळी 6:30 वाजता वाल्मिकी भवन या ठिकाणी कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्ष निवड प्रमोद हिरेमठ यांची निवड करण्यात आली. त्याला Shivanand vasedar यांनी अनुमोदन दिले. स्वागत भाषण BS Malabade sir यांनी केले. प्रास्ताविक भाषण सुधीर प्रताप पदाधिकारी यांनी केले. यावेळी मनोगत राजू कुरुंदवाडे हुक्केरी, अर्शाद पठाण हारुगेरी, अशफाक सय्यद चिकोडी, अब्दुल मेस्त्री बेळगाव, संजय शाहीर जावले इचलकरंजी, सुंदर खराडेसह अन्य मान्यवरांनी आपले मनोगत भाषण व्यक्त केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निपाणी, चिकोडी, संकेश्वर, हुक्केरी, जमखंडी, हारुगेरी, रबकवी, इचलकरंजी, बेळगावी, कोल्हापूरसह अन्य ठिकाणीहून रिक्षा संघटनेचे पदाधिकारी त्यांच्यासोबत सहकारी यावेळी कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. त्या सर्वांना पुष्पगुच्छ देऊन व फुलांची रोपे देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे पत्रकार निवेदिका माधुरी मिस्त्री यांचा तसेच शिवा न्यूज चॅनलचे Shivanand vasedar यांचासुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी निपाणी शहर मध्यवर्ती संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच उत्तर कर्नाटक रिक्षा संघटनेचे अध्यक्ष राज्याध्यक्ष गजानन खापे, बेळगाव जिल्हा अध्यक्ष प्रवीण झळके, संघटनेचे पदाधिकारी तसेच संचालकांच्या वतीने तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून ड्रायव्हर्स डे साजरा करण्यात आला. यावेळी भरपूर रिक्षा चालक मालक व सभासद बहुसंख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे उपाध्यक्ष प्रवीण झळके यांनी आभार व्यक्त केले. सर्व कार्यकर्त्यांचे सूत्रसंचालन मलाबादे यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी महात्मा गांधी हॉस्पिटलचे आरोग्य अधिकारी बागेवाडी मॅडम यांनी उपस्थित सर्वांना आरोग्याची काळजीबद्दल व HIV कसा प्रसार होतो याबद्दलची अगदी चांगल्या प्रकारे सर्व वाहन चालकांना मार्गदर्शन केले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
वाहन चालवून अर्थव्यवस्था मजबूत करण्याचे काम करतो. पोटभर जेवण घेतले तर झोप येईल या भीतीने कमी जेवण करून देखील ठरलेल्या वेळेत प्रवासी आणि मालवाहतूक करण्याचे काम करतो. जसे भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाच्या सारथीची महत्त्वाची भूमिका बजावली होती, तसेच आपले ड्रायव्हर बांधव निभावत आहेत. अनेक प्रवासी लोकांना वेळेवर.
एक लेडीज आहे आणि एवढे सगळे जेंट्स आहेत, तर मी आत कशी जाऊ अशी मला जरा थोडी कुठेतरी भीती वाटायली. तेवढ्यात काका जे आहेत आमचे रिक्षा असोसिएशनचे भोपे काका, त्यांनी आल्या आल्या, "मॅडम, तुमचं welcome, invitation आलंय आणि तुमच्यासाठी," म्हणून मला इथं आल्यानंतर आर्तबोधर हात दिला होता. सर्वांना आपल्या चालक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा जो तुमच्यामध्ये उत्साह आहे तो उत्साह असाच राहावा याही तुमच्यासाठी शुभेच्छा. आणखी चालक जो आहे, आपल्या आयुष्याचे चालक हे आपले आईवडील असतात. ते जे आपल्याला डायरेक्शन दाखवतात त्याप्रमाणे आपण आपली प्रगती करत असतो. तसेच तुम्ही जे निपाणी असोसिएशनचे जे आहेत चालक इथे, मी गेली 4-5 वर्ष चालत येत होते कॉलेजवरून येताना. हे मागच्या वेळी पण मी सांगितलंय. आणि तेव्हा मला इथले जे आमचे रिक्षावाले काका आहेत हे सगळे मला मदत करत होते. संध्याकाळच्या वेळी आल्यानंतर एखाद्या वेळी मला सोडल्यानंतर काका पैसे घ्या म्हटल्यानंतर बाळ नको तुझे पैसे असं म्हणत होते. हे एक सांगण्याची म्हणजे एक प्राऊड फील मोमेंट आहे माझ्यासाठी. आणि आता जे इथं आल्यानंतर दादा गाणं म्हणत होते ना की चालकांच्या मध्ये सिंगरही असतो, हे बघून खूप भारी वाटलं मला. आणि सगळ्यांचा जो उत्साह होता तो कौतुक करण्यासारखा होता. आणि चालक जे आहेत ते चालक आपल्याला सुरक्षितपणे घरी घेऊन जातात. आणि आमच्या निपाणीमधले जे रिक्षा चालक आहेत हे इतके प्रामाणिक आहेत ना, जरी सोनं जरी सापडलं तर ते परत नेऊन देतात. आणि हेच त्यांचं कौतुक आहे. सर्वांनी मला इथं आग्रहानं बोलवलं, काकांनी इथं बोलवून सत्कार केला. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.
ವಾಹನ ಚಾಲಕರ ದಿನವನ್ನು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ. So first of all ತಮಗೆಲ್ಲ Drivers Day, happy drivers day. ಹಾಂ, ಯಾಕಂದ್ರೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು ನಾವು ಕನ್ನಡನೇ. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಮದರ್ ಟಂಗ್ ಕನ್ನಡ आहे, कुठं तरी वर्ड्स चुकलं तरी ॲडजस्ट करा. ॲक्च्युली तुमचं हा कार्यक्रम आयोजन केलेलं आहे म्हणून समजलं त्यांच्या सरांच्याकडनं. आम्हाला अवेअरनेस प्रोग्राम पण करायचं ऑर्डर्स असते वरनं. त्याच्यानिमित्त सगळ्या डिपार्टमेंट्सला, म्हणजे असोसिएशन असावं किंवा डिपार्टमेंट्स असावं, त्यांना आरोग्याबद्दल आम्ही जागृत कार्यक्रम करायला असते, करायचं असते. त्याच्यासाठी हे एक संदर्भ आहे म्हणून समजल्यानंतर आम्ही खापे सरांना विचारलं की असं असं आम्हाला कार्यक्रमला यायचं आहे. मग त्यांनी अति आनंदानं खापे सर आम्हाला हा म्हटले, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद सांगते.
ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಉಪಸ್ಥಿತರಿರುವ ಆಟೋ ಚಾಲಕರ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಗಜಾನನ್ ಖಾಪೆ ಸರ್, ಪ್ರವೀಣ್ ಚಾಳ್ಕೆ ಸರ್ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಆಟೋ ಚಾಲಕರೇ, हे आरोग्य विषय तुम्हाला सगळ्यांना माहीतच असते. जास्त सांगायचं असं गरज असं एक एकदा नसते, तरी आम्ही म्हणजे आम्ही रिफ्रेश करून घ्यायचं असते. कुठं कुठं आमचं कामानिमित्त आम्ही सगळं विसरून जाते. हे आम्ही आरोग्य कसं ठेवून घ्यायला पाहिजे, आमचं आरोग्याकडे रुटीन काममध्ये एवढं तुम्हाला धावपळ असते. माझ्याच मुलगाला रिक्षा मामाकडे पाठवत होते. आता बऱ्याच ड्रायव्हर्स आम्हाला ओळखते, यायला पाहिजे म्हटलं तर यायला पाहिजे, कारण पुढं त्यांनी स्कूलमध्ये नाही घेत लेट केलं तरी. म्हणून सगळीकडे त्यांना टेन्शन, स्ट्रेस असते, घरातले प्रॉब्लेम्स असते.
ಅಥವಾ ಆಟೋ ಚಾಲಕ, ಇದು ಬಸ್ ಚಾಲಕರಾಗಲಿ, ಟ್ರಕ್ ಚಾಲಕರಾಗಲಿ, ತಮಗೆ ಸಿಗುವ ಸೌಲಭ್ಯಗಳು ಏನು, ಯಾವ ರೀತಿ ಪಡೆದುಕೊಳ್ಳಬೇಕು ಹಾಗೂ ನಾವು ಸಂಘಟನೆ ಜೊತೆ ಯಾವ ರೀತಿ ಕೈ ಜೋಡಿಸಬೇಕು ಅನ್ನೋದ್ರ ಬಗ್ಗೆ ಎರಡು ಮಾತು. ಭಾಳ ಮಂದಿಗೆ ಕನ್ನಡ ಭಾಷೆ ಅರ್ಥ ಆಗ್ತೈತಿ ಇಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಂಗೆ. ನಾ ನನ್ನ ಒಂದು ಕಿರು ಪರಿಚಯ ಮಾಡ್ಕೊತೇನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಬರೇ ಚಾಲಕರಾಗಿ ಉಳಿಬಾರ್ದು, ನಾವು ಬರೇ ಚಾಲಕರಾಗಿ ಉಳಿಬಾರ್ದು. ನಮ್ಮ ಜೀವನದಾಗ ಒಂದು ಏನಾರ ಸಾಧನೆ ಮಾಡಬೇಕು. ನಾನು ಎರಡು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ ರೀ. ಯಾಕೆ ಹೇಳಕ್ ಇಷ್ಟಪಡತ್ತಂದ್ರೆ, ನಾನು ಪೆಲ್ಲ PMRY scheme ಅಂತಿತ್ತು, ತಮಗೆಲ್ಲ ಪರಿಚಯ ಐತೆ ಗುರ್ತಿಲ್ಲ. ಯೂನಿಯನ್ ಬ್ಯಾಂಕ್ನಿಂದ ಆಟೋ ರಿಕ್ಷಾ ತೊಗೊಂಡಿನಿ ನಾ ಪೆಲ್ಲ. 1998ನೇ ಇಸ್ವ್ಯಾಗ ನಾ ರಿಕ್ಷಾ ತೊಗೊಂಡಿನಿ. ಅದರ ನಂತರ ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾ ಯಾವ ರೀತಿ ಡೆವಲಪ್ ಆಗಿದೆ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಎರಡು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತೀನಿ. ಪೈಲ ನಾ ರಿಕ್ಷಾ ಹೊಡಿತೀನಿ ರೀ. ಓಕೆ, ಒಂದು ಕಿರು ಪರಿಚಯ. ನಾವು ಬರೇ ರಿಕ್ಷಾ ಹೊಡ್ಕೊತ ಇದ್ರೆ ಕೆಲಸ ಆಗಿಲ್ಲ. ನಾವು ಏನು ಮಾಡಬೇಕು? ಸಾಮಾಜಿಕ ಬೆಳಿಬೇಕು, ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಬೆಳಿಬೇಕು, ಮುಂದೆ ಇನ್ನೊಂದು ಏನಂದ್ರೆ ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಬೆಳಿಬೇಕು ನಾವು. ಅದು ಹೆಂಗೆ ಸಾಧ್ಯ ಐತಿ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೀನಿ. ನೀವು ಏನು ಎಲ್ಲ ಭಾಳ ಮಂದಿ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೀರಿ ನಾವು. ಆಗಲೇ ಯಾರು ಹೇಳಿ ನಮ್ಮ ಪತ್ರಕರ್ತ ಸಹೋದರಿಯರು ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ರಿಕ್ಷಾದವ್ರು ಭಾಳ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡಿದ್ರು. ನೀವು ಬರೀ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡೋದು ಅದ್ರೊಳಗೆ ಜೀವನ ಆಗ್ಬಾರ್ದು. ಅವರಿಂದ ಏನಾರ ನೀವು ಪಡ್ಕೋಬೇಕು. ರಾಜಕೀಯ ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಮಾಡಲಿ ಅಥವಾ ನೀವು ಯಾವುದೋ ಒಂದು ಹೋಗ್ಬೇಕು. ಹಾಗಾಗಿ ನಾ 98ರಾಗ ಏನು ರಿಕ್ಷಾ ತೊಗೊಂಡು ಚಾಲಕ ಮಾಡಿ ಬರೀ 2 ವರ್ಷ ರಿಕ್ಷಾ ಓಡಿಸಿನಿ ನಾನು. 2 ವರ್ಷ ರಿಕ್ಷಾ ಓಡಿಸಿದ್ರೆ.
ನಿಪ್ಪಾಣಿಯ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಚಾಲಕರಿಗೆ ನಾ ಅನಂತ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ನಾ ಬರುತ್ನಾಗ ಸಲೀಂ ಬೈ ನಾ ಕೂಡ ಬಂದೀವಿ. ನಾವೇನ್ ಚರ್ಚೆ ಮಾಡಿದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಈ ವರ್ಷ ನಿಪ್ಪಾಣ್ಯಾಗ ಮಾಡ್ಯಾರು, ಇದೇ ರೀತಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ತಾಲೂಕದಾಗ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಅಟ್ಟ ಸೀಮಿತ ಆಗಬಾರ್ದು, ಎಲ್ಲಾ ಕಡೆ ಆಗ್ಬೇಕಂತ ಅದ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ ಬಂದ್ವಿ ನಾವು. ಈಗ ನಮ್ಮ ಹುಕ್ಕೇರಿ ಇವ್ರು ಹೋದ್ರ ಕಾಣ್ತಾರ ಊರಿಗೆ. ಸೊ ಆಟೋದವ್ರ ತಾಕತ್ ಅಂದ್ರೆ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ತಾಕತ್ ಐತಿ. ಆಟೋ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಬಿಟ್ಟು ಚಾಲಕರ ತಾಕತ್. ಅದ್ರ ತಾಕತ್ ಉದಾಹರಣೆ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಕುಡಚಿ ಮತಕ್ಷೇತ್ರ, ನಮ್ಮೂರು ಹಾರೋಗೇರಿ, ನಾವು ಶ್ರೀ ಚನ್ನ ಔಷಧ ಆಟೋ ಚಾಲಕರು ಮಾಲಕರ ಸಂಘ. ಸೊ ನಿಮಗ ಪಿ ರಾಜು ಗೊತ್ತಿರ್ಬೋದಲ್ಲ, MLA P Raju. ಅವ್ರ ಹೋಗಿ ಕೇಳ್ರಿ, ಅವ್ರ MLA ಮಾಡಿದ್ರೆ ಯಾರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಒಬ್ಬ MLA ಮಾಡೋ ತಾಕತ್ ಆಟೋದವ್ರಿಗೆ ಐತೆ ಅನ್ನೋದು ಪಿ ರಾಜು ಗೊತ್ತೈತಿ. ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ತಾಕತ್ ನಾವು ಗುರ್ತ ಮಾಡ್ಕೋವಲ್ಲ. ಯಾಕೆ ಗುರ್ತು ಮಾಡ್ಕೋದ್ರೆ ಒಂದು 100 150 100 150 ಸಲುವಾಗಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಾವು ಬಿಟ್ಟು ಹೋದೇವು ಅಂದ್ರೆ ನಂಬರ್ ಹೋಗೈತಿ ನಮ್ಮದ, ನಮ್ಮ ನಂಬರ್ ಹೋಗೈತಿ, ನಮ್ಮ ಬಾಡಿಗೆ ಹೋಗೈತಿ ಅಂತ ನಾವೇನ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಕೆಲಸಗಳನ್ನ ಬಿಟ್ಟು ಬಿಡ್ತೀವಿ ನಾವು. ಇವತ್ತು ಅದ MLA ನಾವು ಕೆಡಿ ಮತ್ತೊಬ್ಬರು MLA ಮಾಡಿದ್ರು ಅದು ಉದಾಹರಣೆ ಐತಿ. ಮತ್ತೆ ಪಿ ರಾಜುನ ಆರಿಸಿ ತಂದವರು ನಾವ, ಅವ್ರನ್ನ ಕೆಡಿ ಮಾತ್ರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮಹೇಶನ ತಮ್ಮನವ್ರು ತರಿಸಿದವ್ರು ನಾವ. ಇವತ್ತು ನಾವು ಆಟೋದವ್ರು ಹೊರಗೆ ನಿಂತಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಶಾಸಕರ ಎಲ್ಲಿದಾರ ಆಟೋದವ್ರ ಮೊದಲು ಒಳಗೆ ಕರೀರಿ, ಅವ್ರದ್ದೇನು ಮೊದಲು ಕೆಲಸ ಮುಗಿಸ್ರಿ ಆಯ್ತು ಅವ್ರನ್ನ ಕಳಿಸಿರ್ತಾರ. ಸ್ವತಃ ಅವರಾಗೆ ನಮ್ಗೆ ಬರ್ರಿಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಾವು ಆಟೋದವ್ರು ಹೋಗಂಗಿಲ್ಲ. ಇದೊಂದು ರಿಯಲ್ ಘಟನೆ ಹೇಳ್ತಾ ನಿಮ್ಗೆ, ನಾನು ಇದನ್ನ ಕತಿ ಹಾಕತ್ತಿಲ್ಲ.
पहली बात, एक दो बात बोलना चाहता हूँ, ज्यादा वक्त नहीं है. अभी जैसे अरशद भाई बोले, ड्राइवरों की ताकत सिर्फ ड्राइवर ही जानता है, वो लोग जानना चाहिए. कौन जानना चाहिए? लोग जानना चाहिए, क्योंकि आज ड्राइवर को कीमत नहीं है. कैसे बोला थे, ए ड्राइवर इधर आओ, सर इधर आओ, बुला जैसे ताकत हम ऑटो वाले करना और हर एक ड्राइवर को वो करना. क्यों? अभी अरशद को बोले, एक MLA को पढ़ाने की ताकत और जिताने की ताकत हमारे चालक लोगों में है. हमारे देश में बहुत से चालक लोग हैं, उनको मालूम भी नहीं होगा कि गवर्नमेंट के तरफ से अभी गजानन कर्मी साहब जो स्मार्ट कार्ड जो आपको करके दे, उसका हम लाभ नहीं लेते. आपको मालूम होना चाहिए कि उसका लाभ जो है बरस को अल्पसंख्यक घटक से जो तुम्हारा जो इसके क्या बोलते इसको, कम से कम 20 से 30 करोड़ रुपए हमारा पैसा गवर्नमेंट को वापस जाता है. क्यों उसका हम लाभ नहीं लेते? उसका हमको अनुभव नहीं है. गलत से नहीं,
इंश्योरेंस उसके ऊपर ऑटो चालक के लिए इंश्योरेंस का भी एक ये है फैसिलिटी।
उसको इंश्योरेंस भी है।
और दूसरी बात, सिर्फ ऑटो चालक के लिए उसके अंदर स्कॉलरशिप है, ये दूसरे को किसको नहीं है।
अभी कल से स्कॉलरशिप का चालू है, पूरा कल से चालू है।
चालू है
अभी हाल मतलब फाइनेंस वाले भी होंगे, अभी बैंक वाले होंगे, अभी 4-4 हजार रुपए आपको आपके बच्चों के लिए 8वीं से लेके अभी 12वीं तक के 4,000 रुपए दे रहे हैं। कितने लोगों को मालूम है बोलो मेरे को, कितने लोगों को मालूम है? तो ये कब होने वाला? जब हमारा संगठना एक साथ होएगा। हम रास्ते पे उतरना उसको उसके लिए फाइट करना पड़ता है। संगठन ऐसे ही नहीं बनता। चंद टाइम में पीछे बाजू लाठी खाया हम लोगों ने स्ट्राइक में, तब जाके आज स्टेज पे आए। तो ऑटो चालक और जो ट्रक, हम हमेशा भी जैसे अक्षर भाई बोले, यमराज के साथ में हमारी दोस्ती है, बोले तो चालक क्या है, साधारण नहीं है कि वो रोज हमारे साथ मौत के साथ भी दोस्ती है हमारी, ठीक है नहीं? तो आज यहाँ पर जो चालक दिनाचरण मनाया जा रहा है, हमारे चिक्कोड़ी ऑटो चालक मालक क्षेमावृद्धि संघ की तरफ से भी और उत्तर कर्नाटक ऑटो चालक सुरक्षा संघ के तरफ से भी हमारे गजानन खापे साहब को मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और इसके साथ मुझे दो बात करने के लिए इधर मौका दिया, आप निपाणी वालों को भी सबको बहुत बहुत धन्यवाद।
ड्रायव्हर बंधूंना माझ्यातर्फे आणि आमच्या उत्तर कर्नाटक ऑटो चालक मालक सुरक्षा संघ
बोलू नका मालक, बंधू नको.
मला मराठी पण येत आहे. तर सर्व सर्व आमच्या निपाणीच्या, चिकोडीच्या आणि उत्तर कर्नाटक ऑटो चालक मालक संघ सुरक्षा संघाला आणि सर्वांना मी धन्यवाद देतो की मला त्यांनी इथे बोलून एक चार शब्द बोलायचे एक हे निमंत्रण केले मला, त्याच्याबद्दल मी त्यांना फार फार धन्यवाद देतो. आणि आमचे अर्शद पठाण आणि चिकोडीचे अध्यक्ष टायगर, हां, त्यांनी जे बोलले त्यांना जरा थोडं बोलायला हे झालं. त्या स्मार्ट कार्डच्या ह्याच्यासाठी म्हणून बोलायचं म्हटलं तर तुम्हाला जर माहिती व्हायला म्हणून बोलतो मी, तुमचा काही जास्त घेत नाही. हे स्मार्ट कार्डचं आम्ही डायरेक्ट मी आणि गजानन खापे डायरेक्ट मिनिस्टरशी बोलून आम्ही त्या टायमाला गरमागरमी झाली होती आमची. आम्ही स्मार्ट कार्डचं त्या दिवशी DC ऑफिसमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं.
आंदोलन केलं,
दुसरी गोष्ट, माझे सुद्धा तिथे बेळगावचे मेकॅनिक, मी रिक्षाचं सोडून सुद्धा, माझी फील्ड रिक्षा सोडून मेकॅनिकच्या टीमला सुद्धा आजच्या घडीला मी 500 लोकांचं स्मार्ट कार्ड केलं. तुमच्या निपाणी, हारुगेरी
Raibag, Athani, Belgaum two wheeler mechanic ह्यांचं सुद्धा मी केलं. काम म्हटलं तर ते फक्त रिक्षामध्ये राहूनच करायला पाहिजे हे काय असं नाही आहे. तुम्ही सोशल काम कुठेही काहीही करू शकता. तर माझं त्यांनी परवा सत्कार सुद्धा केले. तर ह्याच्यामध्ये काय काय बेनिफिट आहे म्हटलं तर फक्त ऑटो चालकचं एक बॅच असते, त्या बॅचसाठी म्हणून त्यांनी स्कॉलरशिप दिले कर्नाटक सरकारने. या बाकीच्यांना स्कॉलरशिप नाही आहे आणि तुम्ही त्याचा बेनिफिट घ्या. का म्हणजे कालपासून ते ओपन पण झालेलं आहे लिंक, आणि जर लिंक ओपन नाही झालं तर गजानन खापे आम्हाला सांगतात, आम्ही तिथे वरती काय ते करून द्यायला होतो. खरं ह्याचं तुम्ही सगळेजण मिळून एक फायदा घ्या, म्हणजे आम्ही जेवढी मेहनत केलोय हे तुमच्यासाठी केलोय मी. आणि हे स्मार्ट कार्ड जसं यांनी म्हटले पठाण साहेब, मी 500 लोकांचं केलो आणि स्वतःचे कागद द्यायला विसरलो मी. शेवटचं लास्टला मी म्हटलो माझं कार्ड तयार आहे का म्हणून डिपार्टमेंटला विचारलो मी. त्यांनी म्हणाले येईल सर, निम्न कार्ड तयार येईल म्हटलो. मी म्हटलं ठीक आहे, मला काही जरूरत नव्हती. मी म्हटलं ठीक आहे म्हटलो. माझ्यासाठी डिपार्टमेंटमध्ये तुम्ही कोणी सुद्धा विचारू शकता, लेबर डिपार्टमेंटमध्ये 5 तास बसून माझं कार्ड तयार केले त्यांनी. मी डॉक्युमेंट पाठवलं नव्हतं त्यांना. बेळगावमध्ये फर्स्ट कार्ड माझ्या हातामधनं ह्याला द्यायला 4 मिनिस्टर, संतोष लाड आणि जारकीहोळी सावकार, राजू सेठ, लक्ष्मी हेब्बाळकर आणि विनय लावंगट्टी, हे सर्व लोकांनी मिळून मला ते कार्ड दिले पहिला नंबर बेळगाव जिल्ह्यामध्ये. मी स्वतः करून घेतला होतो.
माईक जवळ जरा.
मला तळमळ कुणाची आहे, माझ्या रिक्षा ड्रायव्हरांची आहे. मी गेल्या टायमाला सुद्धा जे येडियुरप्पाला मी फॅक्स केलो होतो लॉकडाऊनमध्ये, माझ्याकडे त्याचा प्रूफ आहे. तुम्ही रिक्षा ड्रायव्हरांसाठी काय करायला म्हणून विचारलेलं त्यांनी, हे आम्ही विचारलेलं त्यांना. तर त्या टायमाला बाहेर पडायची आम्हाला सोय नव्हती. मी आमच्या एक रिलेशनमध्ये जाऊन तो इंग्लिश स्कूल शिकलेला, त्याला घेऊन माझ्या मोबाईलमधनं येडियुरप्पांना फॅक्स केलो होतो मी, रिक्षा ड्रायव्हरांसाठी काय तर बेनिफिट काढा साहेब म्हणून. त्या टायमाला त्यांनी 5-5 हजार काढले होते आणि त्या टायमाला सुद्धा मी स्वतःच घातलो नव्हतो, का म्हणजे माझे कागद कुठे आहेत मलाच माहिती नव्हतं. तर कसं असतंय, आम्ही करायला जातो लोकांचं, तुम्हाला फोन केलो, ह्यांना फोन केलो, त्यांना फोन केलो, त्याचा आमचं स्वतःच उरकायला आम्हाला टाईम नसतंय.
महाराष्ट्र रिक्षा चालक मालक संघटनेचा, कर्नाटक महाराष्ट्र रिक्षा चालक संघटनेचा. हा कर्नाटक राज्यामध्ये ज्यावेळा महाराष्ट्रावरून आम्ही कर्नाटकला येतो, एक रिक्षा चालक म्हणून आम्ही इथं स्टेजवर उभा आहे. ज्या गजानन खापेने आम्हाला बोलवणं केलं की आपण कर्नाटकमध्ये येऊन आपला रिक्षा चालक मालकांचा 17 सप्टेंबर ड्रायव्हर डे हा दैनंदिन चालू राहिला पाहिजे, रोजच्या रोज ड्रायव्हर डे चालू राहिला पाहिजे. कारण एकमेकाचे आपण संबंध करतो, वर्षातून एकदा न करता रोजच्या रोज झाला पाहिजे.
कर्नाटकात ज्यावेळेला रिक्षावाला येतो त्यावेळेला त्याच्या काही अडचणी असतात, फक्त रिक्षावाला चालक म्हणून त्याच्या अडचणी समजल्या पाहिजेत. महाराष्ट्रात जरी आले तर आम्ही त्याला गंभीर आहोत, पण रिक्षा चालक म्हणून प्रत्येकाने एकमेकाच्या अडचणीला धावून जाणं गरजेचं आहे. मग तो महाराष्ट्रातला असू दे किंवा कर्नाटकातला असू दे, प्रत्येकाची अडचण फक्त रिक्षा चालक आहे, तो ड्रायव्हर आहे. मग तो टॅक्सी ड्रायव्हर असू दे, ट्रॅक्टर ड्रायव्हर असू दे, पण रिक्षा चालक असू दे, पण तो ड्रायव्हर आहे. एकमेकाच्या सानिध्यात राहणं, एकमेकाशी संबंधित करणं, एकमेकाच्या अडीअडचणीला जाणं, तर हा ड्रायव्हर डे साजरा करणं योग्य वाटेल.
ड्रायव्हर, मिस्त्री, फोर व्हीलर ड्रायव्हर जे कोण असतील त्यांना मी सर्वांना ड्रायव्हर डेच्या हार्दिक शुभेच्छा.
टाळ्यांच्या गजरात सत्कार संपन्न होत आहे. धन्यवाद.
फोटो घ्या की इकडे.
करू नका. एक ग्रुप झाल्यानंतर दुसऱ्या ग्रुपने फोटो काढायचा आहे. सर्वजण एकत्र मावत नाही. इचलकरंजी या विविध भागातून आलेल्या सर्व पाहुण्यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
गण्या.